नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत fifty two week high जे स्टॉक आहे ते कसे बघायचे, कुठे बघायचे, त्यांच्यावर लक्ष ठेवायचे आहे. आपल्याला लक्ष याच्यासाठी ठेवायचं आहे कारण की ते आपल्याला चांगला profit देऊ शकता आणि चांगला profit कसा देऊ शकता हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. त्याच्यासोबतच काही स्ट्रॅटेजी सांगणार आहे जेणेकरून तुमचा फायदा होऊ शकतो. हा व्हिडिओ कम्प्लिटली एज्युकेशनल पर्पजसाठी बनवलेला आहे. investment करण्यापूर्वी तुम्ही पण तुमचा स्वतःचा अभ्यास करा. चॅनलचं नाव आहे u way marathi, subscribe करायला विसरू नका, लगेचच सबस्क्राईब करा. तर चला वळूया मेन व्हिडिओकडे. यासाठी काय करायचं आहे, आपल्याला जायचं आहे आपल्या वेब ब्राउझरवर. वेब ब्राउझरवर मी या ठिकाणी जातोय आणि तुम्हाला दिसतंय की या ठिकाणी गुगल ओपन आहे. इथे काय टाईप करायचं, बीएसई sensex किंवा बीएसई इंडिया. ओके, आता तुम्ही म्हणाल N S E India, N S E Sensex open केला तर काय अडचण आहे? काही अडचण नाही, तिथे पण ओपन करू शकता तुम्ही. याच्यात जी माहिती आहे याच्यात जी माहिती ती थोडी जास्त येते, त्याच्यामुळे तुम्हाला बीएसई सांगितलंय. ठीक आहे, आता बीएसई इंडियाची ही जी वेबसाईट आहे त्याच्यावर क्लिक करायचं. भरपूर वेळेस काय होतं, हा sensex दाखवतो, इकडे आपल्याला क्लिक नाही करायचं. तुम्ही मोबाईलवरून सुद्धा या गोष्टी करू शकता. बीएसई इंडिया sensex वर क्लिक करायचं, live Sensex and stock values जिथे असं लिहिलेलं असेल त्या ठिकाणी क्लिक करायचं. ओके, क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशी वेबसाईट ओपन होईल जी की बीएसई इंडियाची वेबसाईट आहे. आणि या वेबसाईटमध्ये तुम्ही बघू शकता की मेन्यू आहे, मार्केट आहे, इक्विटी आहे. तर इक्विटीवर क्लिक करायचं. इक्विटीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता equity, special I P O relisting, okay, gainer, loser. आता या ठिकाणी खालच्या साईडला फिफ्टी टू वीक्स हाय आणि लोज आहे. ओके, इथे मी क्लिक केलं. इथे क्लिक केल्यावर काय होतंय की माझ्या समोर एक विंडो ओपन होते जिथे दाखवत आहे फिफ्टी टू वीक्स हाय कुठले शेअर आहे, फिफ्टी टू वीक्स लो कुठले शेअर आहे. याच्या खाली ही रेड लाईन काय दाखवते, हे फिफ्टी टू वीकचे हाय शेअर आहे सध्याला. तुम्हाला जर एखादी सिक्युरिटी शोधायची असली याच्यात आहे की नाही, इथे नाव तुम्ही टाकू शकता आणि सर्च करू शकता. आता सगळ्यात पहिले बघून घ्या, या ठिकाणी बघा हा सिक्युरिटी कोड आहे, हे सिक्युरिटीचं नाव आहे, म्हणजे त्या स्टॉकचं नाव आहे. सिक्युरिटी म्हणजे काय, तो स्टॉकचं नाव आहे. याची ट्रेडिंग प्राइस किती, latest trading price one eighty nine point thirty आणि फिफ्टी टू वीक हाय किती आहे याचा, दोनशे. याचा अर्थ काय झालाय की हा शेअर दोनशेला याने हिट केलं की नाही, हिट करून हा वन एटी नाईन पर्यंत आलेला आहे. बरं, आता दोनशे हा त्याचा फिफ्टी टू वीक हाय आहे, तर मग याने हिट कधी केलं हे जर माहिती करायचं आहे आपल्याला. मी थोडं झूम इन करतो. झूम इन केल्यावर असं दिसतंय की दोनशे हा जो फिफ्टी टू वीक हाय आहे याची माहिती समोर दिलेली आहे की बावीस तारखेला, बावीस डिसेंबरला याने नवीन हाय बनवलेला आहे. नवीन हाय बनवला किती, दोनशे रुपयाचा. तत्पूर्वी तत्पूर्वी हे बघा या ठिकाणी दिलेलं आहे previous fifty two weeks high किती होता, एकशे शहाण्णव होता आठ डिसेंबरचा. ओके, याच्यावरनं काय समजतंय, हा जो शेअर आहे हा सध्या तेजीमध्ये चालू आहे, याच्यात बाईंग चांगली होती किंवा हा अपट्रेंड चांगला आहे, कारण की हा मागचा एकशे शहाण्णवचा हाय याने ब्रेक केलेला आहे आणि दोनशे रुपयाच्या आसपास गेलेला आहे. ओके, आता तुम्ही सगळ्या तुमच्या बाकीच्या शेअरसाठी बघू शकता, लिस्ट खूप मोठी आहे. तुम्हाला वाटलं नाही माझ्या माझ्या किमतीतले हे शेअर नाहीये, थोडे महाग घ्यायचे किंवा रिलायबल घ्यायचे, तर या ठिकाणी बघू शकता नेक्स्ट वर क्लिक केलं तुम्ही तर त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल की भरपूर सगळे शेअर आहे आणि त्यानुसार तुम्ही खरेदी करू शकता. आता हे शेअर बघताना महत्वाचं एक काम करायचं, जी लेटेस्ट डेट आहे ना, आता लेटेस्ट डेट काय आहे बावीस डिसेंबर. ओके, या लेटेस्ट डेट पासले जे शेअर आहे ना ते तुम्ही जास्तीत जास्त बघा. ओके, म्हणजे जेणेकरून काय होईल, कारण की त्यांनी जो शेअरचा ब्रेकआउट दिलेला आहे तो तुम्हाला लवकर मिळेल. हे या ठिकाणी बघू शकता एक बावीस डिसेंबर बावीस डिसेंबर हे जे शेअर्स आहे यांच्यावर तुम्हाला लक्ष ठेवायला आणि यांच्यातून फायदा काढायला सोपं जाईल. आता याच्यावर स्ट्रॅटर्जी काय अप्लाय करायची, बरोबर ना, म्हणजे आता हे तर समजलं फिफ्टी टू वीक हाय कुठले आहे आणि लो कुठले, मग करायचं तरी काय, तर याला स्ट्रॅटर्जी आपण वापरणार आहोत breakout trading strategy. Breakout trading strategy याचा अर्थ असतो की ज्या वेळेस हा हाय किमतीला ब्रेकआउट देईल तो वरच्या साईडला जाण्याचे जास्तीत जास्त चान्स असतात. ब्रेकआउट झाल्यानंतर काय होतं, स्टॉकच्या किमतीत मोठी वाढ होण्याची शक्यता असते. मग मोठी वाढ झालीवर काय होऊ शकतं की त्या ठिकाणी तुम्ही चांगला एक तुमचा profit काढू शकता. अगदी छोटा किमतीचा जरी शेअर असेल तरी तुम्ही तो चांगला profit काढू शकता. आता फॉर एक्झाम्पल मी बोलतोय ते खरं की खोटं या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ॲक्सिस केड्स, ओके, हा या शेअरची किंमत किती सध्या सहाशे एकाहत्तर, बरोबर. आता याचा प्रिव्हियस हाय किती होता सहाशे पन्नास, हं? आणि हा आठ डिसेंबरला सहाशे पन्नास होता. जेव्हा याने सहाशे पन्नास क्रॉस केला जवळपास सहाशे एकाहत्तर पर्यंत गेला, म्हणजे जवळपास एकवीस रुपयाचा फरक आहे या दोन दोघीमध्ये. म्हणजे दहा शेअर जरी घेतले असते आपल्याला तरी दोनशे दहा रुपये तुम्हाला फायदा त्या ठिकाणी इंट्राडे मध्ये सुद्धा मिळालेला असता. आणखी बघायचा का, आणखी कुठला बघू शकता, बिल बिलिल, ओके, पाचशे अठ्ठावीस हा त्याची सध्याची किंमत आहे आणि फिफ्टी टू वीक हाय काय आहे त्याचा पाचशे एक्केचाळीस, म्हणजे जवळपास अकरा रुपये हा त्याचा फरक आहे. प्रिव्हियस त्याचा हाय किती होता चारशे नव्वद, म्हणजे तुम्ही विचार करू शकता चारशे नव्वदला याने ब्रेकआउट दिलाय, ओके, प्रिव्हियस हायला ब्रेकआउट दिलाय आणि जवळपास पाचशे एक्केचाळीसला गेलाय, म्हणजे जवळपास पन्नास रुपयाचा फरक. ओके, आता छोट्या याच्यात मी जास्त डिफरन्स नाही सांगू शकणार, हे इथे तीन पैशाचा डिफरन्स आहे. ओके, शेहेचाळीस रुपये अठरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव, ओके, हा म्हणजे ही खूप जुनी गोष्ट आहे, हा पडत पडत आलेला शेअर आहे, असे शेअर चुकूनही घेऊ नका. ओके, आता ही एक ब्रेकआउट स्ट्रॅटेजी झाली. ब्रेकआउट स्ट्रॅटेजी बघताना महत्वाची एक गोष्ट आहे की शेअर आणि मार्केट, ओके, तो शेअर आणि स्टॉक मार्केट sensex निफ्टी हे अपट्रेंडमध्ये असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायदा काढता येईल. ओके, आता दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी की दुसरी स्ट्रॅटेजी ट्रेंड फॉलोइंग स्ट्रॅटेजी म्हणजे काय होतं, एखादा जो स्टॉक आहे sensex च्या डायरेक्शननुसार आपल्याला यामध्ये वर्क करायचा आहे आणि एखादा स्टॉक आहे तो काय करतो, ब्रेकआउट पर्यंत जातो, म्हणजे त्यांच्या एका हाय किमतीपर्यंत जातो आणि तिथून एक तर वरती जाईन, वरती गेल्यावर ब्रेकआउट स्ट्रॅटेजी वापरायची आणि किंवा डाऊन साईडला येईन, डाऊन साईडला येईन, हे दोन्ही पण तुम्हाला sensex च्या डायरेक्शनने वापरायचंय. यामध्ये काय करायचंय, जेव्हा एखादा स्टॉक ब्रेकआउट देतो तेव्हा तो खाली येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस येतात, म्हणजे खाली कुठं सपोर्ट घ्यायला कुठेतरी खाली, त्यावेळेस sensex च्या डायरेक्शननुसार तुम्हाला बाय किंवा शॉर्ट सेल त्या ठिकाणी करायचे आहे. तर शॉर्ट सेल म्हणजे काही माहिती नाहीये तुम्हाला, तर त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, शॉर्ट सेलचे स्टॉक कसे शोधायचे, याच्याद्वारे तुम्ही शॉर्ट सेल करू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट, या ट्रेंड फॉलोइंग स्ट्रॅटेजीमध्ये किंवा दोन्ही स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला स्टॉप लॉस लावणं गरजेचं आहे. हे सगळं येण्यासाठी तुम्हाला टेक्निकल अनालिसिस येणं गरजेचं आहे, ऑप्शनच्या काही स्ट्रॅटेजी, चार्ट पॅटर्न वगैरे माहिती असणं पण गरजेचं आहे. तुमचं जर डीमॅट अकाउंट असेल तर तुमच्यासाठी एक खास डीमॅट अकाउंटची ऑफर आहे. ती ऑफर तुम्हाला कुठलंही तुम्ही या स्क्रीनवर दिसणारं एक डीमॅट अकाउंट काढा, तुम्हाला माझ्याकडनं ऑप्शन ट्रेडिंगचा कोर्स ज्याच्यात रिस्क मॅनेजमेंट सहित आयडेंटिफिकेशन कसं करायचं सगळे व्हिडिओ आहे, basic beginner course, technical analysis course, fundamental analysis course अगदी सुरुवातीपासून शिकवण्यात येणार आहे, तुम्हाला तो व्हिडिओ ॲक्सेस मिळणार आहे. ओके, तुम्हाला फक्त कुठल्याही एका लिंकवरनं डीमॅट अकाउंट काढायचं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझे व्हॉट्सअप लिंक आहे, तिथे तुम्ही मला तुमचा I D पाठवा, तुमच्या ईमेलवर हे सर्व कोर्सेस ॲक्टिवेट होतील. लिंक आणि अधिक माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच आहे. शिवाय हे व्हिडिओ कोर्सेस तुमच्यासाठी लाईफ टाईम अवेलेबल आहे, तुम्ही याद्वारे त्याचा फायदा घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. Thank you.